Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यामध्ये गुन्हेगारी काही संपायचं नाव घेत नाहीये. त्यातच आता चिकन शॉप चालकाने नागरिकांवर कोयत्याने हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पुण्यातील नरे गावामध्ये हा प्रकार समोर आला असून या चिकन शॉप परिसरामध्ये मोठा गोंधळ निर्माण झालाय. या हल्ल्यात पोलीस आणि नागरिक जखमी झालेत. ही घटना नरे गावामध्ये घडली असून घटनास्थळी पोलीस दाखल झालेत. वेळीच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून मोठा अनर्थ टळलाय. पुण्यातील नरे परिसरात गुन्हेगारीचा आलेख कायमच वाढत राहिला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल सोमवार रोजी चिकन शॉप चालक हातात कोयता घेऊन फिरत होता. त्याने परिसरात गोंधळ घालण्याचाही प्रयत्न केला आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र काल त्याने कोणाला काही केलं नाही. दरम्यान आज त्याचं डोकं सरकलं आणि त्याने थेट नरे गावातील नागरिकांवर हल्ला केला. यावेळी पोलिसांनी लगेच धाव घेतली आणि राडा आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला असता चिकन शॉप चालकाने पोलिसांवर सुद्धा हल्ला केला. यामध्ये 2 पोलीस आणि नागरिक जखमी झाले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्यास ताब्यात घेतला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या सगळ्या घटनेमुळे नरे गावात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. हा गोंधळ सुरू झाल्यावर अनेकांनी गर्दी केली होती. अनेकांनी व्हिडिओ काढायला देखील सुरुवात केली. याच दरम्यान चिकन शॉप चालक पुन्हा चिडला आणि त्याने थेट बघ्यांवर हल्ला करायला सुरुवात केली होती. भर दिवसा झालेल्या या हल्ल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. भर रस्त्यात असे हल्ले होत असतील तर पुण्यात प्रत्येकाची सुरक्षा धोक्यात आल्याचं दिसत आहे. गेल्या काही महिन्यांपासून पुण्यातील अनेक परिसरात रोज एक भाई आणि त्यांच्या टोळ्या तयार होताना दिसत आहेत. वय अवघे 18 ते 25, अंगावर एखादा टी शर्ट टाकायचा, फाटलेली पॅन्ट घालायची, खिशात रुमाल, तोंडावर मास्क आणि हातात कोयता अशी ओळख या नवीन भाई लोकांची तयार झाली. त्यामुळे पुण्यात नव्या भाईगिरीचा उदय झाला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पुण्यातली भाईगिरी काही नवीन नाही, पण कोयता कुऱ्हाड घेऊन दहशत माजवण्याचा पॅटर्न सध्या अनेक महिन्यांपासून शहरातील मध्यवर्ती भागात पाहायला मिळतोय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.